प्रचार अगदी लोकसभेचा शिगेला पोहोचला आहे. कार्यकर्ते आपल्या नेत्यासाठी जीवाचे रान करून प्रचाराच्या फेऱ्या झाडताना दिसत आहेत. मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नितीन सावंत आपल्याबरोबर आहेत. तर त्या प्रचार यंत्रणा कशी आहे किंवा कसा प्रतिसाद आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार.
सध्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील हे उभे आहेत. तरी प्रचार यंत्रणा ही चांगल्या पद्धतीने चालू आहे. आम्ही माळशिरस तालुका, परत आमच्याकडे कर सांगोला तालुका दिलता, सांगोला तालुक्यात देखील चांगल्या प्रमाणात प्रचार यंत्रणा चालू आहे आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद तुतारी या सध्या लोक जनता खूप आमली का वाढती महागाई, रोजगारी, त्यामुळे सध्या जनता विषयी नाराजी आहे, त्यामुळे पण सध्या चांगलं वातावरण आहे.
माळशिरस तालुका राजकारणात जानकर आणि मोहिते एकत्र आलेले आहेत, त्याचा काय इफेक्ट परिणाम, चांगला वाईट परिणाम हा कशा दृष्टिकोन आपण पाहता?
नाही, तसं पाहिलं तर <clears throat> Jankar साहेब आणि मोहिते पाटील हे एकत्रित आलेले आहेत, याचा फायदा हा मोहिते पाटलांना चांगलाच होणार आहे. कारण का <clears throat> गेल्या वेळेस जे एक लाख सोळा लीड होतं जे आपल्याला, त्याच्यापेक्षा जादा लीड सरासरी मी साठ हजारापर्यंत लीड हे मोहिते पाटलांना मिळणार आहे आता चालूला भैयासाहेबांना माळशिरस तालुक्यात आणि माळशिरस तालुक्यातूनच.
आपण तर आज आता माळशिरस तालुकावासी आहात, आपण म्हणता की आम्ही बाहेर पडलोया, मग गावातला प्रचार यंत्रणा कशी राबवली जाते?
आम्ही गाव आमचे कार्यकर्ते गावात आहेत, सरपंच आहेत, बाकी तर सर संस्थेचे सभा आहेत, संचालक आहेत, ते बऱ्यापैकी आम्ही होम टू होम प्रचार चालू केलेला आहे. <clears throat> प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन भैयासाहेबांचं तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह, परत <clears throat> घर टू जाऊन पत्रिका देणं, मतपत्रिका किंवा डेमो, हे आमची प्रचार यंत्रणा पाठीमागे चालू आहे बऱ्यापैकी.
धन्यवाद. तर हे होते नितीन सावंत, यांनी गावाकडच्या ते राबवले जात याविषयी स्पष्टपणे सांगितलं. धन्यवाद.
किंवा डेमो हे आमची प्रचार यंत्रणा पाठीमागे चालू आहे बऱ्यापैकी.
धन्यवाद. तर हे होते नितीन सावंत, यांनी गावाकडच्या ते राबवले जात याविषयी स्पष्टपणे सांगितलं. धन्यवाद.